रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बाजार समित्यामध्ये सुधारणा दिसून आली. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चारशे पंच्याण्णव वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे दोनशे एकवीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे पाचशे शहात्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे पाचशे अठ्ठ्याऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे दोनशे पासष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. वणी येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी एक हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज पंच अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.